गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे शनिवार आणि सकाळचे वाजले आहेत 10. काल मी जसं तुम्हाला सांगितलं, मी गेली होती कल्याणला आणि मला फार म्हणजे सर्दी झाली होती आणि थोडंसं तापासारखं वाटत होतं. तर तिकडे गेली आणि डॉक्टरकडे जाऊन आली, पण त्या डॉक्टरांनी सांगितलं थोडंसं व्हायरल इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळे इंजेक्शन घ्यावं लागेल. मग इंजेक्शन घेतलं आणि एक डोसमध्ये मला बऱ्यापैकी आराम मिळाला आणि त्याच्यामुळे माझं जे नाक गळत होतं ते थांबलं आहे आता. तर सकाळी 10 वाजता मी लवकर निघाली तिथून आणि 9:30 9:45ला इकडे घरी पोचली अंबरनाथला. पूजा केलेली आहे. तर आज जसं तुम्हाला माहिती आहे, आज येणार आहे माझा भाऊ, ज्याला तुम्ही प्रत्येक रक्षाबंधनच्या व्लॉग्समध्ये आणि भाऊबीजेच्या व्लॉग्समध्ये सुद्धा बघता. तर प्रत्येक वेळेस असं व्हायचं की माझंच जाणं व्हायचं, तर त्याने यावेळेस ठरवलं आहे की तो विथ फॅमिली येणार आहे. विथ फॅमिली म्हणजे जसं तुम्ही त्याचं लग्न बघितलं होतं दीपक आणि आरतीचं, तर दीपक, त्याची बायको आरती, माझी बहीण पूजा आणि आमचे जीजू आणि काकी. काका नाही येऊ शकलेत कारण आजी आहे घरी, त्याच्यामुळे तिच्यासोबत थांबणंसुद्धा कोणीतरी गरजेचं आहे. त्याच्यामुळे मग काका घरीच थांबले आहेत भाईंदरला. तर हे 5 जणं आणि मेन आज्ञासुद्धा येणार आहे, माझ्या बहिणीची मुलगी, माझी भाची. तर आता मी थोडं माझं काम आवरलं की त्यानंतर लवकरच जेवणाची तयारी करणार आहे, कारण तिच्या शाळेमध्ये ओपन हाऊस होता, तर ओपन हाऊस अटेंड करून ते लोकं निघणार आहेत आणि संध्याकाळी इथे 4-4:30पर्यंत पोहोचतील. पण माझा असा म्हणजे मी असं टार्गेट ठेवलेलं आहे की ॲटलिस्ट ते येईपर्यंत 5पर्यंत तरी माझं जेवण मी आटपून घेईन. फक्त जो भात आहे तो बनवायचा ठेवीन, म्हणजे काय होईल, आम्हाला भरपूर गप्पा मारायला मिळतील, कारण ते डिनर करून जाणार आहेत. दुपारच्या जेवणाला पॉसिबल नाही, जसं 10ला जर ओपन हाऊस चालू झालं तर ते संपेपर्यंत पुन्हा आता 12 होतील, 12:15, तर त्यांना इथे येईपर्यंतच उशीर होईल. त्याच्यामुळे आम्ही दुपारच्या जेवणाचा बेत नाही बनवला. आम्ही म्हटलं की डिनर करू आणि मग डिनर करून ते तसेच ओलाने घरी जातील भाईंदरला. आणि त्यासाठी मी असं म्हटलं की ते यायच्या आधी ऑलमोस्ट सगळं मी आवरून घेईन. आणि आजचा मेनू मी सांगते तुम्हाला. गोडी डाळ आहे, भात मी बनवणार नंतर आहे, ते लोकं यायच्या थोडं म्हणजे आम्ही जेवायला बसू त्याच्या 15-20 मिनटं अगोदर, म्हणजे गरम राहील. त्यानंतर मी स्वीटमध्ये आणलं आहे आम्रखंड आहे आणि थोडेफार पेढे तिथं भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी आणले आणि डोसे बनवणार आहे, जे मी डोस्याचं पीठ ऑलरेडी कालपासून तयारीला लागली होती, पण मला व्हिडिओमध्ये सांगायला मिळालं नाही. आणि सफेद वाटाण्याची भाजी. तर चला जेवण जसं बनवीन तसा तर ब्लॉग पुन्हा कंटिन्यू होईनच. पुन्हा भेटूया थोड्या वेळाने.
आणि जेवणासाठी सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट लागणारी ती म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण आणि त्याचीच मी इथे तयारी करायला घेतली आहे. ओलं खोबरं छान भाजून घेणार आहे मी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा, आलं, लसूण हे मी एकत्र केलं आहे कापून आणि ते आता चांगलं भाजून घेणार आहे. कढईमध्ये टाकून थोडं झाकण ठेवून ते चांगलं शिजवायचं आहे आणि एक वाफ आली का ते कांदासुद्धा छान शिजतो. आणि हे बघा अशा पद्धतीने मस्त ब्राऊन झाला आहे कांदा, चांगला भाजला गेला पाहिजे जेणेकरून वाटपाला एक छान चव येते. आणि भाजीसाठी मी हे वाटण वापरणार आहे, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण. आता त्यानंतर हे आहे इकडे डाळीचं वाटण, ज्याच्यामध्ये आहे ओलं खोबरं, मिरची, लसूण आणि जिरं. तर डाळ मी फोडणीला दिली आहे आणि इकडे कड यायचा बाकी आहे. वाटपाची डाळ थोडी छान लागते, त्यामुळे मी वाटपाची डाळ केलेली आहे इथे. इकडे मी भाजीला फोडणी दिलेली आहे आणि मघाशी जे कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्हाला दाखवलं ते मी टाकलं आहे फोडणीसाठी. तर जस्ट इथे भाजी तयार झालेली आहे माझी, अजून उकळायची आहे. आणि पूर्ण हे जे वाटप आहे जे तुम्हाला दिसतंय तर ही आता थोडी ग्रेव्ही झाली आहे, पण ही पूर्ण सुकली का माझी भाजी तयार होईल. आणि रात्री हे जे मी डोस्याचं पीठ भिजत घातलं होतं ते मी सांगते तुम्हाला, तांदूळ, उडदाची डाळ, साबुदाणा आणि मेथी, प्रमाण मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि इथे माझी भाजी रेडी झालेली आहे, कलर तर मस्त आलाय, बघू आता. तर संध्याकाळचे वाजले आहेत 4:30 आणि माझी ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे, जसं मी सांगितलं तुम्हाला. Thank God, कारण <laughs> थोडी फटाफट करता आलं नाही मला, कारण मला थोडं पुन्हा सर्दीसारखं वाटत होतं म्हणून. पण ठीक आहे, झालं आहे सगळं. इकडे सगळ्यांचे गिफ्ट्स रेडी आहेत आणि आता मी घ्यायला जाते त्यांना, कारण ते ऑलरेडी स्टेशनवरून उतरून रिक्षामध्ये बसलेले आहेत. तर मी खाली जाते घ्यायला आणि मग भेटते. फायनली माझी भाची घरी पोहोचली आहे, एकटी नाही आली, इकडे सगळे मेंबर थांबले आहेत. दाखव दाखव सगळ्यांना. आणि केवढा सारा खाऊ आणलाय. हा
अजून एक आहे ना वर वॉशरूमला गेलाय.
हा. आणि भावाला सांगितलं जरा व्हिडिओ शूट करायला.
एक नंबर आहे.
काय काय खाऊ आणलाय?
दाखव सगळं, काढ काढ एक एक.
बापरे, एवढं म्हणजे जेवढ्या वर्षांनी आले तेवढ्या वर्षाचं एकत्र खाऊ आणलाय ना.
हा. स्वीट. हा, दे सगळं.
हे माझ्यासाठी आणि हे काकांसाठी, हे काकांना आवडतं. अरे काकांचं फेवरेट आहे हे. अरे हे काय आहे? खरंच वर्षभराचं खाऊ आणलंय का काय?
खाऊ आहे. हो, अजून काय रसगुल्ला.
बापरे,
तुला
आता हे सगळं तू संपेपर्यंत इकडेच थांबायचं माऊकडे आणि मग जायचं घरी, ठीक आहे ना? तिथं चालेल चालेल तुझं.
नाश्ता झालेला आहे, जेवायला थोडा वेळ आहे अजून, कारण 6च वाजले आहेत, 6:30 झाले आहेत आणि अंधार झालेला आहे. आणि मी इथे आली आहे क्लब हाऊसमध्ये आणि आता आम्ही खेळणार आहोत सगळी फॅमिली मिळून कॅरम. तर कॅरमची मजा घेऊया आणि मग घरी जाऊन ब्लॉग कंटिन्यू करूया.
दोन आहे ना?
हां, कोण कसं खेळतंय?
बाबू मोठ्याने.
अच्छा, मी इथे बसू. ये बाबू, या साईडला इथे बस.
ए भिडू भिडू आहे.
हां, बिडू. मामा आणि मामी, पप्पा आणि बाबू. काय व्हाईट आई काय ब्लॅक व्हाईट?
ब्लॅक व्हाईट काय नाही की पैसा पाणी आहे?
हा माहिती.
हा
काय?
थांब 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 थांब,
काहीतरी आहे.
इथे कॅरम आहे, एकदम इझी असतं.
काय तुम्ही काय? हा, हे व्हाईट ब्लॅक आरती.
ओम भगनी भागोदरी, ओम भगनी भागोदरी.
हा, थोडा स्पीड आहे.
आठवलं काय दीपक?
हा, ओम भट स्वाहा.
हा, लहानपणीची आठवण आहे ही आमची.
हे बसत नाही रे, भरपूर टायमानंतर खेळतोय.
टाइम नंतर हा खूप टाइम नंतर.
बाबू खेळ.
खेळ खेळ, हिला बघ, हिला मार.
ते हिला मार.
यांची वाईट आहे.
हा.
जोरात घे, परत मार घे.
जोरात जोरात मारायचं. हा.
अरे मागे काय?
हा, जोरात. हा, हलकं मारायचं.
एव एव हे डायरेक्ट कॅच कॅच बॉल.
हळू मारायचं आणि नीट बघ कुठे बॉल आहे मला.
तर आता वाजलेले आहेत 8 आणि आमचं सगळं आवरलेलं आहे. आता मेन सेलिब्रेशन बाकी आहे, भाऊबीज सेलिब्रेशन. तर ते आता करायला सुरुवात करतो आम्ही आणि मग जेवणार आहोत.
रेकॉर्डिंग बघा.
हा, ते नाहीतर गेल्या वेळेस सारखं करेल.
हा.
जर सगळे तांदूळ नाही चिकटले लक्षात ठेव.
आता अरे पडणार नाही बघ, एक पण नाही पडला.
मग माझं प्रेमच आहे तसं. वेड्या बहिणीची वेडी ही माया. तो व्हिडिओ, तो रील माहिती आहे ना? बदामच लिहिलास, बुद्धी वाढव.
बघ, गिफ्ट दिला तुला. ते
हा, ते पण यायला हवंय.
ठेव.
आणि आमचं गिफ्ट मिळालेलं आहे.
हा, असं कर, असं कर. थांब.
बारीक हो, जास्त झाली तर जाडा हो.
वाळून घे.
पण परत येऊ नकोस. थांब, फोटो काढते. व्हिडिओ झाला का? मी बोलली ना, व्हिडिओमध्ये फोटो पण येत आहेत.
येस.
बाबू ठेव इकडे वरती ठेव.
नंतर मी आहे. हा मम्मा.
हा, तू नंतर.
तू पण ओवाळ माझ्या.
आणि इथे टिक करते फोटो काढायला.
आणि मला काहीतरी दे. किंवा नाही देणार.
आणि मला काहीतरी दे.
फोटोग्राफर सायलेंट आहे एकदम.
काढतोय ना, काढतोय ना.
काढतोय ना समजत नाही.
हे घे सबुरी, हे घे.
तू घे.
हे
हा, आता तू तुझं दे.
मामाला पण आहे.
असं ना, असं कर.
इथेच घेऊन आली ना, आम्ही केली नाही ना, म्हटलं तिकडेच घेऊन जाते.
हा, येस.
डन.
हा डन, चल.
तू कशाला माझे फोटो काढायला पांढरे?
ए थांबा थांबा, ते पॅक कर. सोनू ये इकडे.
ये ये बाई, ये, ये, ये.
ए मम्मी काढते ना, तू पण जा अर्धी. ओ काढा यांचा.
नाही थांबा, अरे दिसत नाही ती, दिसत
नाही नाही, तसे काढूया पण
नाही, भाऊबीज भाऊबीज
बाबू इकडे नको,
असंच. हा, भाऊबीज
ती दिसत नाही इथे ये.
बाबू इकडे नको, इकडे नको, इथे इथे.
भाऊबीज.
मध्ये तू मगाशी कशी आलेली इकडे इकडे.
मग इथे ना, इथे इथे इथे.
अरे हा
इथे मगाशी कशी आलेली तशी आहे ना. हा, अशी अशी उभी राहा.
हा,
हा अशी, हा.
हा.
इकडे बघ बाबू, माझ्याकडे बघ.
शर्ट पण याच्यात टाकते.
व्हेरी गुड.
ती पण शर्ट आवडला.
पेढा भरव, पेढा भरव.
तू बघितलं शर्ट?
हा असं करायचं. हा व्हेरी गुड.
आरती फोटो घे.
एकटी करते.
फोटो काढ आता.
इकडे बघितलंच नाही बट त्याने.
आणि तू काय दिलास?
हे गल्ल्यात टाकायचे
वाव, पिगी बँक
आता पाय पड.
बाईक फोर व्हीलरसाठी.
मध्ये.
आता मामा मोठा आहे ना, मग मामाच्या पाया पड.
पाया पडा, पाया पडा.
अरे बाहेर कसं?
हा हे घे.
हा, पाया पड. थांब दीपक, थांब.
हा
व्हेरी गुड.
हा, आधी आधी फोटो काढ. ए, आमच्या पाया पड. आई मोठा ना, पाया पड.
य य य. आणि एक असा फोटो काढा.
दोघी उभी राहा, दोघी उभी राहा, दोघी उभी राहा.
आणि मग तू असं पाया पड, आम्ही असा आशीर्वाद देताना.
हा, आता जेवणार.
नाही, तू पाया पड
कोण मी?
मी गुडघा टेकून हा, गुडघा टेकून.
आमच्या.
नाही नाही, पाठ पाठ असू दे, पाठ असू दे.
पाटावरतीच
पाय पाठ असू दे.
आणि आम्ही असे करू.
बाबू उठ, बाबू उठ,
बस थोडंसं पाय
खाली बस, खाली बस सोन्या, खाली बस.
बाबू उठ,
असा खाली बस. हा.
बाबू.
डन.
काढला.
काढला.
खाल्लाय ना.
हे भाई बघा, परत बसावं लागेल.
चलो लाइन से बैठो फटाफट.
चला.
सीनियर सिटीजन आओ, इधर आओ.
चला, फोटो आता काढूया. आम्हाला पण तुझ्या पाया पडू दे.
हा पडो पाया.
आता पप्पांची बारी.
तुम्ही तर एवढ्या वर्षांनी आलात, आता काय करू मग मी? माझ्याकडून छोटासे गिफ्ट आहे.
मॅक्सी नाही मग तशी दिसते मला.
मॅक्सी कधी
बघितलं?
साडी आहे, साडी आहे.
असं काय नाही, ये नहीं डालेगा लेकिन ये रखने का.
असू दे, असू दे, प्रेम आहे तिचं ते, असू दे.
हाँ प्रेमाने. Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali. Thank you.
Photo काढ जरा.
Photo photo
हा काढला
तू ती तुला हलवते. आमचा पण जर ब्लर आला फोटो तर
ना ना.
तर बघ मम्मी पकड.
लक्षात ठेव. तुझ्यासाठी आहे. हा, Happy Diwali.
Thank you.
तू काय आणलं रे?
तर आता आमचं फायनली सेलिब्रेशन झालंय.
तू काय आणलंस माऊला?
आता आम्ही फटाफट जेवायला बसतो कारण सगळ्यांना निघायचंय. आणि आम्ही आज भरपूर मजा केली, म्हणजे खूप दिवसापासून हा प्लॅन पेंडिंग होता, तो फायनली सक्सेसफुल झाला आणि आम्हाला भरपूर मजा आली. Thank you very much.
काय आहे?
जास्त मी थोडा टाइम लागेल.
नेकलेस
नेकलेस, नेलपॉलिश पण.
आवडलं?
कशा कशावरती घालते ना ती.
तिला यूज होत, ती घालते.
आवडला?
Thank you.
असं thank you बोलणार?
कसं बोलणार?
बोल.
Thank you कसं?
Thank you.
माऊ बोल ना. Thank you माऊ.
Mummy चला बसा तुम्ही पहिला.
आणि ते आमच्याकडे जेवायला या, जेवायला आहे सफेद वाटाण्याची म्हणजे वाटाण्याची भाजी, हे आहे डोसे, भात, पापड, आम्रखंड आणि डाळ. आणि थोडी सुरुवात केली होती भावाने, पण मी त्याला सांगितलं थोडं 2 मिनटं थांब. कसं वाटलं बहिणीचं जेवण?
मस्त, छान आहे.
छान ना?
हो हो नक्की.
खरंच का? हा जीजू
हो मग
अगदी सुंदर.
नक्की?
खरंच खूप सुंदर बनवलंय.
एव्हरीबडी वा, 10 पैकी किती मार्क?
10. 10 out of.
10 out of किती आज्ञा?
मी संपवलं.
अरे 3 नाही.
3. <laughs> अच्छा ओके, छान छान, ओके thank you.
छान छान छान
Day संपतोय डेझर्टनी, आईस्क्रीमच्या पार्टीने. तर खरंच खूप मजा आली आणि बरं झालं आजचा प्लॅन झाला. आता बघूया
आईस्क्रीमच्या पार्टीमध्ये नाही, पार्टी.
काय काय.
इकडे ये.
इकडे ये ना.
दोघी या, दोघी या.
आईस्क्रीम पार्टी आहे, पार्टी.
ती बघ, ती येत नाही.
आईस्क्रीमची पार्टी नाही, पार्टी. तर इथेच हा ब्लॉग आम्ही एंड करतो आणि आमचं हे भाऊबीजचं सेलिब्रेशन आणि छोटीशी ट्रिप कशी वाटली ते मला नक्की सांगा कमेंट करून. बाय. आता कधी येशील?
नेक्स्ट सॅटर्डेला.
अरे
ओ नेक्स्ट सॅटर्डे मम्मा, नेक्स्ट सॅटर्डेला.
सांग माझ्या बड्डेला ये.
हां हां, आता बाय बाय काकी, राहायला बाय.
आमच्या बड्डेला राहायला ये दोघांनी पण. हा.
चलो बाय. हा हां,
शनिवारी बड्डेला आलीस ना की रविवारी सॅटरडे आणि मंडे, सॅटर्डे संडे राहायला ये. हा.
येस, चालेल चालेल.
का ना?
येस, आज्ञाच्या बड्डेला भेटू आता.
नक्की ना?
Bye bye.
Bye bye.